तर नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या आपल्या आजच्या चॅनलमध्ये म्हणजेच Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आत्ता वाजलेले आहे घड्याळातले सात. आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की माझ्या मोबाईलवरती वॉच टाईम आपल्या मोबाईलवर आपला वॉच असतो त्याच्यामुळे आणि एक घरात आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. परंतु आता वाजलेले आहे घड्याळात सात आणि ही जी चंद्रकोर साडी आहे तुम्ही पाहू शकता, ही जी चंद्रकोर साडी आहे हिच्यावरचा मला ब्लाऊज आता अर्जंट शिवून द्यायचा आहे. आता मी अर्जंट ब्लाऊजची शिलाई आमच्या इकडे मी म्हणजे मी दोनशे वीस रुपये घेणार आहे ह्या ब्लाऊजची, कारण की मला हा नऊ वाजेपर्यंत हा ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचा आहे. katori blouse आहे, त्याच्यातला मी ब्लाऊज पीस पण कापून घेतलेला आहे. हे पाहू शकता, हा जो ब्लाऊज पीस आहे तो त्या साडीमध्ये निघालेला आहे आणि हा जो पेपर आहे त्या साडीमध्ये आता ह्याच पेपरवरती मी katori ब्लाऊजची कटिंग करणार आहे आणि हे अस्तर आणि ब्लाऊज पीस मी कटिंग करून घेणार आहे. आणि पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर मैत्रिणींनो मी तुमच्यावर तो शेअर करेन मी कसं स्टिचिंग केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुम्हाला हे सांगायचंय, मी याची शिलाई दोनशे तीस रुपये घेतलेली आहे, म्हणजे अजून घेणार आहे, म्हणजे अजून काय आता ब्लाऊज शिवल्यानंतर कस्टमर आल्यानंतर घेणार आहे मी दोनशे तीस रुपये. त्यांना मी अगोदर बोलली की मी अर्जंटची वीस तीस रुपये तुमच्याकडून जास्त शिलाई घेईन, कारण तुम्हाला अर्जंट हवा एक ते दोन तासात त्याच्यामुळं. तर मग ते पण ओके बोलले, चालेल. मग आपण काय करूया, मी आता हा ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करते, मग तुमच्याबरोबर तो शेअर करते. आणि त्यानंतर तो कसा शिवून झाला किंवा तुमच्या इकडं अर्जंट ब्लाऊज शिवायला असतात त्याची शिलाई तुम्ही किती घेतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि ही जी चंद्रकोर साडी आहे ती तर कलर खूप सुंदर आहे, खूप छान अशी ही साडी आहे. आणि याची किंमत प्राइस म्हणजे जी आता चंद्रकोर हा पॅटर्न निघालेला आहे की नाही, मग याची म्हणजे मार्केटमध्ये याची ही साडी घेतलेली आहे त्या कस्टमरनी आठशे पन्नास रुपयाला. तर तुमच्याकडे सुद्धा मला कमेंट करून सांगा बरं का, तुमच्या बाजूला ही साडी किती प्राइसला मिळते. आणि चला मग मी आता काय करते, ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज स्टिचिंग करते, मग तो तुमच्याबरोबर व्हिडिओ मी नक्की शेअर करते. चला मग आता तुम्ही पण मला विसरू नका की ब्लाऊजची किंमत किती आहे, म्हणजे तुम्ही अर्जंट ब्लाऊजची किम ब्लाऊजची शिलाई किती घेता ते पण मला कमेंट करून सांगा. चला आता फटफट मी ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज स्टिचिंग करते. तर मैत्रिणींनो, मी हा जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम व्यवस्थित मी ब्लाऊजची पण कटिंग केलेली आहे आणि ही साडी पण तुमच्यावर तुम्हाला मी दाखवलेली आहे मागाशीच. तर ही साडीचा आपल्याला काय करायचं आहे, पिको फॉल करायचा आहे. आणि हे जो ब्लाऊज आहे मी आता कटिंग करून घेतलेलं ते आपल्याला पटकन कटिंग करून स्टिचिंग करायचं, म्हणजेच आता हे नऊ वाजता मला हा ब्लाऊज द्यायचा आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर पद्धतीने मी ब्लाऊजची स्टिचिंग केलेली आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माझ्यासारखे छान छान ब्लाऊज कटिंग करता येतील. आणि चला मग आता मी काय करते, हा जो ब्लाऊज आहे पूर्ण केल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते.
तर मैत्रिणी, ही जी साडी तुम्हाला मी दाखवली होती, ह्या साडीवर म्हणजे ह्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो माझा पूर्ण स्टिचिंग करून कंप्लीट झालेला आहे. हे पाहू शकता, ही जी बॅक नेक आहे त्याला मी लटकन वगैरे बनवून नॉड वगैरे लावून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने पुढच्या बाजूला काय झालेलं आहे, एकदम पार्ट आपलं व्यवस्थित स्टिचिंग झालेला आहे. तो गोलगाळा सुद्धा तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट झालाय. katori blouse आपण रेडी करून घेतलाय आणि आता याला हुक वगैरे लावून द्यायचे. आता जे कस्टमर येणार आहे त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांना हा ब्लाऊज आपल्याला द्यायचा आहे. तर ही जे ब्लाऊज आहे मी अशा पद्धतीने ब्लाऊज मी रेडी करून घेतलेला आहे. हे पाहू शकता, ह्या पद्धतीने आपला हा ब्लाऊज आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते पुढचा भाग. ह्या पद्धतीने आपला katori blouse रेडी झाले. पाहू शकता ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई तुमच्याकडे तुम्ही किती घेतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.